देवाशी बोलताना शब्दाची गरज नसते, देवाला समजतं ते फक्त मनातलं निरागसपण. आजचा हा अभंग आपल्याला भक्तीचा उच्चार नव्हे, तर भक्तीची अवस्था शिकवतो. जिथे मोठे मोठे प्रवचन नाहीत, कठीण संस्कृत मंत्र नाहीत, विद्वत्तेचा दिखावा नाही, पण आहे बालकासारखं भोळेपण, आईशी बोलावं तसं देवाशी बोलणं आणि विठोबाशी असलेलं नातं. आजचा अभंग ऐकताना असं वाटतं की तुकाराम महाराज नाही तर एखादं लहान बाळ विठोबाशी बोलत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी येणारी ओळ तुमच्या डोळ्यात पाणी आणेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण इथे शब्द नसतात, इथे फक्त भावना असतात. प्रीतीच्या बोला नाही पेचाड, भलं तसे गोड करीन घेई, तैसे विठ्ठलाया तुझ मज आहे, आवडीने गायन नामाच्या तुझे. वेडे वाकडे बाळकाचे बोल, करती नवल माय बाप, तुका म्हणे तुज देव माझी दया, जीवांची सखया जीवलग. <clears throat> तुकाराम महाराज म्हणतात, खरी भक्ती ही शिस्तीतून नाही, ती प्रेमातून येते. जसं लहान मूल आई वडिलांशी वेडंवाकडं बोलतं, तरीही ते बोल आई वडिलांना गोड वाटतं, तसं देवाला आपल्या चुका, अपूर्ण शब्द, तुटक प्रार्थना सुद्धा प्रेमामुळे स्वीकार्य ठरतात. प्रीतीच्या बोला नाही पेचाड. पेचाड म्हणजे अडथळा, अडगळ म्हणजे अडगळ, गुंतागुंत. तुकाराम महाराज म्हणतात, प्रेमातून येणाऱ्या शब्दांना अडथळे नसतात. देवाशी बोलताना शब्द सुंदर हवेत असं नाही, शब्द भाषा शुद्ध हवीच असे नाही, आवाज मोठा हवा असाच नाही, फक्त मन खरं हवं, भावना खरी हवी. आज आपण काय करतो, देवाशी बोलायचं ठरवलं की म्हणतो, माझं काही चुकलं तर, मंत्र नीट नाही येत तर, मी योग्य नाही. तुकाराम महाराज इथे हे सगळं तोडतात. ते सांगतात, प्रेम असेल तर देवापर्यंत पोचायला रस्ता लागत नाही. आज आपण सगळं फॉर्मल केलंय, देवाशी आपण फॉर्मल झालोय. वेळ ठरवतोय, शब्द ठरवतो, नियम ठरवतो, पण हे प्रेम हरवलं. तुकाराम महाराज म्हणतात, देवाला नियम नको, देवाला नातं हवंय. भला तसे गोड करीन घेई म्हणजे जी ओळ फार खोल आहे. भला तसे म्हणजे वेगळं वेड, चुकीचं गोड म्हणजे प्रेमामुळे गोड वाटणं. अर्थ म्हणजे काय? भक्तीच्या जरी चुकीच्या शब्दात बोलला, भक्त जरी चुकीच्या शब्दात बोलला तरी देव प्रेमामुळे गोड मानतो. हेच उदाहरण लहान मूल आईऐवजी आई म्हणत, पण आईला राग येतो का? नाही, कारण शब्द चुकीचा पण भावना खरी. तुकाराम महाराज म्हणतात, ही बालभक्ती आहे. बालक म्हणजे गणित करत नाही, हिशोब करत नाही, व्यवहार करत नाही, ते फक्त आईवर विश्वास ठेवतं, रडतं, हसतं आणि रुसतं, आणि आई सगळं स्वीकारते. तुकाराम महाराज म्हणतात, विठोबाला माझ्यासाठी आईही आहेत, वडील आहेत आणि मित्र देखील आहेत.
तैसे विठ्ठलाया तुझ मज आहे. इथे तैसे हा शब्द फार महत्त्वाचा आहे. जसं बालकाचं नातं आई वडिलांशी असतं, तसंच माझं नातं विठोबाशी आहे. ही भक्ती भीतीची नाही, अंतराची नाही, ही भक्ती हक्काची आहे, जवळकीची आहे. तुकाराम महाराज देवाला दूर ठेवत नाही, ते देवाला आपला करतात. आवडीने गाय नाम तुझेच. आवडीने म्हणजेच मनापासून, गाय म्हणजे गातो आणि उच्चारतो. नामस्मरण हे कर्तव्य नाही, ते आनंद आहे. आज आपण म्हणतो नामस्मरण राहिलं. तुकाराम महाराज म्हणतात मला ते करावं असं वाटतं. हा फरक लक्षात घ्या. तुकाराम नामस्मरणाचे खरं स्वरूप म्हणजे वेळ मोजणं नाही, माळ मोजणं नाही. नामस्मरण म्हणजे श्वासात देव, शब्दात देव आणि विचारात देव. वेडे वाकडे बाळकाचे बोल. आता ही ओळ भक्तीचा मुकुट आहे. बालक शब्द स्पष्ट बोलत नाही, नीट वाक्य करत नाही, तरीही ते बोल ऐकून आईवडील हसतात. तुकाराम महाराज म्हणतात माझी भक्ती पण तशीच आहे, वेडी वाकडी आणि अपूर्ण. <clears throat> करीती नवल मायबाप. मायबापांना ते वेडे बोल नवल करतात, गोड वाटतात. देवासाठी पण भक्तीचा अभिनय नको, भक्तीचा भोळेपणा हवा आहे. आपण देवाशी बोलताना किती खरे आहोत? आपण देवाशी बोलतो की देवाला घाबरतो? आपला भक्तीत प्रेम आहे का फक्त नियम आहे? आणि आता येते अभंगाची शेवटची ओळ. तुका म्हणे तुझ देव माझी दया, जीवांची सखया जीवलग. ही ओळ भक्तीचा परमोच्च बिंदू आहे. <clears throat> देव माझी दया म्हणजे काय? जीवलग हा शब्द तुकाराम महाराज का वापरतात? आजच्या दुःखी माणसांसाठी अभंग कसा औषध आहे, हेच आता आपण पुढे बघणार आहोत. देवाला जर फक्त पूजेत शोधत असाल तर हा भाग तुमच्यासाठी नाही. जर देवाला दुःखात, अश्रूंमध्ये, एकटेपणात शोधत असाल तर हा अभंग तुमच्यासाठी लिहिलेला आहे. कारण इथे तुकाराम महाराज देवाला देव म्हणून नाही, आपल्याला जीवाचा मित्र म्हणून हाक मारतात. तुका म्हणे तुझ देव माझी दया, जीवांची सखया जीवलग. ही ओळ समजली तर संपूर्ण भक्ती समजली. तुझं देव माझी दया म्हणजे सामान्यपणे आपण म्हणतो देव मला दया दाखव, पण तुकाराम महाराज म्हणतात देवच माझी दया आहे. हा शब्द भक्तीची दिशा बदलतो. दया मागणं वेगळं, दयेला देव मानणं वेगळं. तुकाराम महाराज सांगतात जेव्हा सगळं तुटतं तेव्हाच देव उरतो आणि तोच माझी दया बनतो. जगात दया मिळते अटींवर, पात्रतेवर, पण देवाची दया विनामूल्य, अखंड, सर्वांसाठी. तुकाराम महाराज म्हणतात माझं आयुष्य पाहता मला पात्रतेची भाषा कळत नाही, मला फक्त दयेची गरज आहे.
जीवांची सखाया म्हणजे सखा म्हणजे मित्र, जीवांचा म्हणजे प्रत्येक जीवाचा देव. फक्त साधूंचा नाही, फक्त पवित्राचा नाही, देव आहे पडलेल्यांचा, हरलेल्यांचा, चुकलेल्यांचा. तुकाराम महाराज इथे देवाला सार्वत्रिक मित्र म्हणतात. आज माणूस लोकांत असूनही एकटा आहे. फोन आहे, लोक आहेत, पण सखा नाही. तुकाराम महाराज म्हणतात, विठोबा माझा सखा आहे. जो प्रश्न विचारत नाही, तो दोष शोधत नाही, तो फक्त साथ देतो. जिवलग म्हणजे ज्यांच्याशिवाय जगणं कठीण. देवाबद्दल असा शब्द वापरणं हे धाडस आहे. पण तुकाराम महाराज ते करतात. ते म्हणतात, देव माझा जीवनाचा पर्याय, देव माझ्या जीवनाचा पर्याय नाही, तर देव माझं जीवन आहे. भक्तीचे टप्पे म्हणजे आता भीती, नियम, श्रद्धा, प्रेम आणि मैत्री. तुकाराम महाराज पाचव्या टप्प्यावर आहेत. आज आपण म्हणतो देवाने मला मदत केली नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देव माझ्याबरोबर आहे, हेच पुरेसं आहे. हा प्रश्न स्वतःला विचारा, माझ्या आयुष्यात देव दूर की जिवलग, देव दूर आहे की जिवलग? आजच्या काळात या अभंगाचा उपयोग असा: डिप्रेशन, एकटेपणा, अपयश, अपराधगंड या सगळ्यांवर हा अभंग औषध आहे. जर हा अभंग तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, कारण भक्ती शब्दात नाही, नात्यात असते. देवाशी बोलताना शब्द कमी ठेवा, नातं जपायला शिका. रामकृष्ण हरी.